Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी फॅक्टरी येथील श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथे जागतिक महिला दिनानिमित्त शाळेमधील महिला शिक्षिका आणि विद्यार्थिनींचा भेटवस्तू देऊन आगळा वेगळा असा सन्मान करण्यात आला. प्राचार्य उत्तमराव खुळे यांच्या संकल्पनेमधनं पहिल्यांदाच महिला दिन साजरा झाला. त्यामुळे शिक्षिका आणि विद्यार्थिनींमधनं समाधान व्यक्त होत आहे. छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या व्यासपीठावरती पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक तेलोरे हे होते. यावेळी व्यासपीठावरती प्राचार्य उत्तमराव खुळे, फोटोग्राफर संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब मुसमाडे, ज्येष्ठ शिक्षिका शेळके तसेच माळोदे, भाऊसाहेब जाधव आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होती. प्रारंभी सरस्वती पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. महिला शिक्षिका आणि विद्यार्थिनींचा यावेळी शाळेमधील पुरुष शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी भेटवस्तू देऊन सन्मान केला आहे. यावेळी प्राचार्य उत्तमराव खुळे, उदय सातभाई तसेच नाईक, दिघे madam, Mungse madam, Sakhare madam, Shelke madam आणि कदम मॅडम यांनी मनोगत व्यक्त केलं. तर सूत्रसंचालन भागवत आंबेकर, अभयसिंह पाटील यांनी केलंय. तर आभार विक्रम मुसमाडे यांनी मानले आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशाल तागड, गणेश लांडगे, प्राध्यापक खपके, प्राध्यापक गाडे, सचिन येवले, संजय बाचकर, सोनल गोपाळे, अतुल लहारे तसेच अशोक घोलप, राजेंद्र वाघ, चांगदेव काळे, सुनील कांबळे आदींनी परिश्रम घेतलेत. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.